जनतेचा नेता,
सर्वांचा प्रेरणास्रोत, लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब त्यांच्या जयंतीनिमित्त सन्मान, स्मरण आणि समर्पणाचा भव्य सोहळा. यावेळी एकच आवाहन, चला एकत्र येऊया. 12 डिसेंबर रोजी नांदूर शिंगोटे येथे लोकनेते स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे साहेब यांच्या जयंतीनिमित्त भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले आहे. कार्यक्रम रूपरेषा: सकाळी 9 ते 11 हरिभक्त परायण प्रकाश महाराज आव्हाड यांचं जाहीर हरिकीर्तन. सकाळी 11 ते 12 मुंडे साहेबांचं जीवनकार्य साकारणारे महाराष्ट्रातील ख्यातनाम व्याख्याते माननीय उद्धवजी गीते, जालना यांचं प्रेरणादायी व्याख्यान. दुपारी 12 नंतर सर्व उपस्थितांसाठी भोजन व्यवस्था. रात्री 8 वाजता नेत्रदीपक फटाक्यांची आतषबाजी. ठिकाण: गोपीनाथगड, नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. आयोजक: समस्त ग्रामस्थ नांदूर शिंगोटे व पंचक्रोशी. नेतृत्वाचा वारसा, लोकसेवेची प्रेरणा. स्वर्गवासी मुंडे साहेबांच्या जयंती सोहळ्यास उपस्थित रहा आणि त्यांच्या कार्याला मनपूर्वक अभिवादन करा.